श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, सामाजिक न्याय विभागाचा हा जी आर आहे. यासाठी लाभार्थी पासष्ट वर्षावरील निराधार वृद्ध. यासाठी आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान वय पासष्ट, म्हणजे पासष्टपेक्षा जास्त ज्याचं वय आहे त्यांना हा अर्ज भरता येतो आणि ते ह्या दीड हजार रुपयासाठी पात्र ठरतील. किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा एकवीस हजारापर्यंत पाहिजे, त्यात पण बी पी एल नसलेले, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा पंधराशे रुपये लाभ मिळेल. आता हा अर्ज कुठे करायचा? आपले तहसील कार्यालय तसेच आपल्या जवळ असलेले सेतू केंद्र. अधिक माहितीसाठी आपले सरकार महा online dot government dot in या वेबसाईटला भेट द्या.